नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
पारायण प्रदीपदादा साळुंके यांचा सत्कार मराठा महासंघाचे विभागीय अध्यक्ष गोपाळभाऊ चव्हाण यांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी टाळ्या याच्यामध्ये. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. कदम करतील अशी त्यांना विनंती करतो.
लोकप्रश्नाचे पत्रकार संजय इंगोले सर यांनी सुद्धा मंच विचार मंचावरती यायचं आहे. त्यांचं स्वागत नारायण लोखंडे करतील असं मी त्यांना विनंती करतो. आपला आहे ना मान्यवरांच्या हस्ते करा फोटो घेते. यानंतर
शिवाजी महाराज की
जय जिजाऊ, जय भवानी,
जय शिवराय, जय शिवाजी.
काय सांगत सर?
आज मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजेंद्र कोंढरे लिखित पुढचं पाऊल हे मराठा समाजाची मार्गदर्शिका पुस्तक आज आम्ही या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा विभागीय अध्यक्ष प्राध्यापक गोपाळराव चव्हाण यांच्या संयोजनाखाली आज हा कार्यक्रम आयोजित केला.
जय शिवराय. मी डॉक्टर भागवत भोरे पाटील. आज छत्रपती संभाजीनगर येथे महसूल प्रबोधिनी या हॉलमध्ये मराठा महासंघ या संघटनेचा आज एक कार्यक्रम सोहळा पार पडला. या कार्यक्रम सोहळ्यामध्ये एक पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होता आज, ते म्हणजे मराठ्यांचं आजचा निश्चय व मराठ्यांचं पुढचं पाऊल हे पुस्तक प्रकाशन सोहळा होता आणि हा सोहळा पार पडलेला आहे. या सोहळ्यामध्ये वेगवेगळे याच्यातील मान्यवर उपस्थित दर्शवली होती, जसे की हरिभक्त पारायण प्रदीपदादा साळुंके, देवगिरी नागरी बँकेचे अध्यक्ष प्रदीपदादा आपले किशोरदादा शितोळे साहेब व त्यासोबतच मराठा महासंघाचे विभागीय अध्यक्ष किशोर चव्हाण सर व त्यांचे सर्व सहकारी मित्र सर्व इथं वेगवेगळ्या जिल्ह्यातून पदाधिकारी आलेले होते. आणि हे जे पुस्तक आहे अखिल भारतीय मराठा महासंघ, हे छान पुस्तक आहे. याच्यामध्ये जवळजवळ सव्वीस प्रश्न सव्वीस प्रश्न जवळजवळ मराठ्यांच्या मुलांसाठी, मराठ्यांसाठी मांडलेले आहेत आणि या पुस्तकाची किंमत फक्त वीस रुपये आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे आहेत, शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, तसेच पीएम योजना आहे, वेगवेगळ्या योजनेसंदर्भात सुद्धा याच्यात माहिती दिलेली आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांसाठी जी आपली मराठ्यांसाठी सारथी ही संघटना चालते, सॉरी सारथी ही जी योजना चालते मराठ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी, तर त्या योजनेबद्दल सुद्धा संदर्भात सुद्धा माहिती या पुस्तकात दिलेली आहे. तरी मी अशी विनंती करीन, सर्व मराठा बंधू बंधू आणि भगिनींनी पुस्तक आवर्जून वाचावं आणि याचा लाभ घ्यावा लाभ घ्यावा. याची किंमत फक्त वीस रुपये आहे. आपल्याला जर लागत असेल तर हा क्यू आर स्कॅन जो कोड आहे हा स्कॅन करून हे पुस्तक घरी घरपोच आपल्याला पोस्टाद्वारे मिळणार. धन्यवाद.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने पुढचं पाऊल मराठ्यांची मार्गदर्शिका हे पुस्तक जे प्रकाशित आज इथं प्रकाशन केलेलं आहे. हे पुस्तक या अगोदर पुन्हा येथे प्रकाशन केलं होतं. अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे साहेब यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेलं असून यामध्ये मराठा समाजाची मराठा समाजाचे उत्कर्ष, मराठा समाजाचे युवकांनी काय करायला पाहिजे, मराठा समाजाचे शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, समाजाचा उत्कर्ष करण्यासाठी व्यापार, व्यवसाय, शेती असलेली कागदपत्र या सगळ्या गोष्टीचं अभ्यासपूर्ण वर्णन या पुस्तकात केलेलं असून मराठा समाजात प्रत्येक घरात हे पुस्तक जाणं आवश्यक आहे. आणि ह्या पुस्तकाच्या माध्यमातून आपण आपली समाजाची प्रगती कशी करावी याच्यासाठी हे पुस्तक फार महत्वाचं आहे, एवढंच मी बोलतो. याची किंमत फक्त वीस रुपये ठेवलेली आहे. ज्यांनाही पाहिजे या पुस्तकाच्या पाठीमागे क्यू आर कोड पण दिलेला आहे. प्रत्येकाने हा क्यू आर कोड आपण स्कॅन करून आपली माहिती जर भरली तरी आपल्याला हे पुस्तक घरपोच सुद्धा मिळू शकते. याची किंमत फक्त वीस रुपये ठेवलेली असून ना नफा ना तोटा या बेसवर याची किंमत, हा काही व्यावसायिक प्रकल्प नाहीये. मी सुरेश डिडोरे पाटील, शहर अध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ.